मावशी, हे काय हो?
ते चायचे येलाचं फळ आहे.
हा का?
येलाचे फळ चायचे.
मग ते करायचं कसं?
ते वर वरतून घ्यायचं आणि मग उकडून टाकायचं आणि पिळून ते तेल कांद्यात करायचं.
हा का? बर. तर मित्रांनो, आता आपण आहे घोटीच्या रेल्वे फाटकाजवळ आणि समोरून गाडी येताना दिसते, त्याच्यामुळे इकडची तिकडची वाहतूक बंद केली. तरी पा ही एक रेल्वे इथून जाऊ राहिले या घोटीच्या फाटकापासून. ही कोणती गाडी काही स्पष्ट दिसलं नाही, परंतु ह्या गाडीमुळे या फाटकाजवळ दोन्हीकडची वाहतूक थांबली. ही गाडी गेल्यानंतर आता ही गाडी मुंबईला गेली, नाशिकवरून मुंबईच्या दिशेने ही गाडी गेली आणि आत्ता ही पहा ही गेली मुंबईच्या दिशेनं. आणि आता आपण जाणार आहे घोटी मार्केटमध्ये. तर घोटी मार्केट हे मित्रांनो इगतपुरी तालुक्यातील सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे इगतपुरी घोटी. तर ह्या इगतपुरी चा तालुका जो आहे हा जास्त करून आदिवासी बहुल तालुका आहे आणि इथं अनेक म्हणजे समाज राहतोय, परंतु जास्त संख्येने आदिवासी समाज आहे आणि कमी संख्येने इतर समाज आहे. तर या सर्वांची बाजारपेठ म्हणजे घोटी. तर हा घोटीचा बाजार या घोटीमधून आपण चाललोय. इथं अनेक गाड्या म्हणजे मार्केटच्या गाड्या चालू आहेत हे आपल्याला दिसतात. अनेक शेतकरी इथं आपल्या मालाची खरेदी विक्री करायसाठी इथं आलेले आहेत. तर काही आदिवासी बांधव जंगली रानभाज्या विकायला सुद्धा इथं या डिवायडरवर बसलेत. तर ह्या मुलांनी आणले चायची भाजी, ही चायची भाजी विकायला आणले. तर हे बघा घोटी मार्केटमध्ये मित्रांनो कायमच गर्दी असते. हे मोठी बाजारपेठ आहे, इथं अनेक सर्वच दुकाने आहेत. तर इथं जे काही भाजी विक्रेते आहेत ना स्थानिक, हे इथं आपल्याला पाहायला मिळतात. हे डिवायडरवर सुद्धा काही बसलेले आहेत भाजी विकायला, काही खराटे, हे पहा जास्त करून भाजीवाले आहेत आपल्याला दिसतंय. आणि ही बाजारपेठ कायमच गजबजलेली असते.
तर ह्या गोटी मार्केटमध्ये मित्रांनो घोटीच्या बाजारात भात जास्त प्रमाणात घेतला जातोय, भाताची खरेदी विक्री होते. मावशे हे काय हो?
ते चायचे येलाचं फळ आहे.
हा का?
येलाचे फळ चायचे.
मग ते करायचं कसं?
ते वर वरतून घ्यायचं आणि मग उकडून टाकायचं आणि पिळून ते तेल कांद्यात करायचं.
हा का? बर. तर मित्रांनो इथं चायची भाजी, चायच्या बाराचे जे फळ आहेत ते, रानातले जंगली वनस्पती चिचोरडा असे अनेक जंगली भाज्या सुद्धा इथं स्थानिक आदिवासी बांधव विकायला आणतात. अशी ही गोटीची बाजारपेठ. इथं भात घ्या भात विक्री होते, जनावरांची विक्री होते. तर असं हे मोठं मार्केट आहे. तर काही आजूबाजूच्या गावांचे बरेचसे लोक इथं ह्या मार्केटमध्ये येतात. इथं भाजीपाल्याचं सुद्धा मार्केट आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचा. तर असं हे गोटी मार्केट कायम कधीही गजबजलेलं असतंय, कायम इथं वर्दळ असते माणसांची. तर अशा ह्या गोटी मार्केटमध्ये आज आपण फिरतोय. इथं अनेक दुकानं आपल्याला दिसतात लावलेले. हे पहा, भरपूर भाजी भाजीवाल्यांचे जास्त दुकानं रस्त्यावर आहेत. इथं हे मालाच्या गाड्या जाऊ राहिल्यात, भाजीपाला, कांदे, बटाटे. हे बघा इथं भाजीच्या टपऱ्या आहेत, जे दुकानं भाजीचे म्हणतो. आणि हा रस्ता आहे मित्रांनो, हा गोटीतून बाहेर म्हणजे घोटीच्या बाहेर टोल नाक्याकडे जातानाचा हा रस्ता आहे. तर इथं हे पहा भाजीचे दुकानं रस्त्यावर आहेत बाजूला लावलेले. हे मार्केटमधून गाड्या येताना दिसतात आपल्याला. तर अशी ही गोटी बाजारपेठ. या ठिकाणी कोणतंही साहित्य घ्यायचं म्हणलं तरी सहज उपलब्ध होत आहे. अगदी जास्त दुकानं असल्यामुळं इथं भरपूर काही मिळतंय. तर हे आपण आता मित्रांनो फार बस स्टॉप जवळ आलोय. ही जीप जी इथं दिसते आपल्याला, ही बस स्टॉपमधून बाहेर आली, फिरायला गेली असेल. तर असे हे अनेक दुकानं, अनेक इथं उलाढाल होते, खरेदी विक्री होते अनेक मालांची. या गाड्या दिसतात आपल्याला, हे सुद्धा मालाच्याच गाड्या आहेत. आणि इथं मार्केटमध्ये येणाऱ्यांची गर्दी, गाड्यांची गर्दी आणि याच्यामुळे इथं जरा वाहतुकीला अडथळा कधी कधी निर्माण होतो.
तर अशी बाजारपेठ, इथून हा रस्ता गेलाय तो मार्केटच्या बाहेर. तर चला, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो.